दिनेश भाऊ, मला एक सांगा, आता अमृत पॅटर्न पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या पिकांची जी लागवड करता, आता पपईच्या संदर्भात मला तुम्हाला विचारायचं आहे की या पपईच्या झाडाचं नेमकं अंतर किती असलं पाहिजे लागवडीच्या वेळेला, तर त्याची थोडीशी माहिती द्या तुम्ही.
हा हा आता महत्वाचा प्रश्न आहे, लावगड आणि लावगडीची दिशा सुद्धा महत्वाची आहे.
हा हा
ज्या प्रकारे आपण कपाशी या पिकामध्ये प्रयोग केलेला आहे जोडोळ पद्धतीचा, आणि ते जोडोळ पद्धत जेव्हा कपाशीची उंची 5 फूट होती तेव्हा आपण डाव्या आणि उजव्या बाजूला त्यांना पायाने दाबणी करून त्यामध्ये झाड उभं न वाढता त्याची पूर्ण जी ताकद आहे फळफांद्यामध्ये लागते 75% आणि 25% ग्रोथ त्याची वाढण्यात लागते.
हा हा वाढण्यात. बरोबर.
म्हणजेच सांगण्यात तात्पर्य आहे, ज्या ठिकाणी इथं बघा झाड असं पूर्ण वाकलेलं आहे, त्याचं बूड बघा, ते झाड बघा, कॅमेरा थोडं दाखवा तिथं.
हा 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 हे हे बरोबर.
आता या ठिकाणी सुद्धा बघा जे झाड वाकलेलं आहे बघा, आता हे झाड तुम्ही जवळ जा त्याच्या, ते झाड बघा, त्याचं बूड पहा केवढं झालं.
हा, अच्छा, बूड मोठं झालंय.
हा हा तर याचं कारण काय सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता दाबल्यामुळे काय झालं, याच्या मुळ्या पूर्ण डिस्टर्ब झाल्या.
हा हा
मुळ्या डिस्टर्ब झाल्यामुळे काय होते, झाड उभं न वाढता याच्या जे पूर्ण ताकद आहे फळफांद्यामध्ये किंवा हे बूड मजबूत करण्यात लावते आणि 25% ताकद फक्त वर वाढण्यात म्हणजे ग्रोथ जे असते वाढण्याची त्याच्यामध्ये लावते समजा.
हा हा बरोबर. वाढण्यासाठी. हा हा बरोबर.
तर हा प्रयोग जो आपण कपाशी या पिकामध्ये गेल्या 15 वर्षापासून करत आहे, हाच प्रयोग आपल्याला पपई या पिकामध्ये करायचा आहे.
हा हा
जोडोळ पद्धत घ्यायची आहे.
हा हा
जोडोळ पद्धत म्हणजे कशी, 2 तासातील अंतर आपल्याला घ्यायचं आहे 7 फूट, परत 2 ओळीतील अंतर घ्यायचं 5 फूट आणि झाडातील 2 अंतर घ्यायचं 5 फूट.
हम्म हम्म. हा हा असे हा.
अजून दुसरी एक पद्धत आहे 8 बाय 6 बाय 5, म्हणजेच 5, म्हणजे ही पद्धत 8 फुटावर 2 तास, परत 2 तास 6 फुटावर आणि प्लांट टू प्लांट 5 फूट.
म्हणजे 8 बाय 6 बाय 5. बरं. हा हा 5.
अजून एक तिसरी पद्धत आहे 5 5 9, म्हणजे 2 ओळीतील अंतर 9 फूट, परत हे 5 फूट आणि प्लांट टू प्लांट 5 फूट किंवा 6 फूट.
5 फूट, 5 फूट, 6 फूट.
हे जे काही संपूर्ण अंतर आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला प्ले स्टोअरला गेल्यानंतर अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये आपण वेगळ्या प्रकारच्या अंतराची माहिती दिलेली आहे.
बरं बरं. हा
आणि यामध्ये अजून एक विशेष आहे, हे जे 2 तास आहेत, जसं या ठिकाणी बघा, हे आपल्याला हे सिंगल बेड दिसायला की नाही, तर हा तर याचं सिंगल बेड दिसायला, तर आपला जो बेड आहे कमीत कमी इथपर्यंत येईल, इथपर्यंत असा बेड येईल.
हा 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 हा
तर या 2 बेडमध्ये आपली लाईन राहील आणि या 2 बेडमध्ये आपल्याला शेणखत प्रक्रिया करायची.
बरोबर. हो. म्हणजे या दोन याच्यामध्ये.
हा हा म्हणजेच इथं आणि इथं, आणि हा बेड तिथपर्यंत गेला की नाही.
अच्छा. हा.